या सर्व पक्षीय आंदोलन सर्व जनतेने हातात घेतलेलं हे आंदोलन आहे आणि खऱ्या अर्थाने दादांचं या निमित्ताने मी मनापासून आभार व्यक्त करेल, कारण कोणीतरी पुढे जाऊन त्याचं नेतृत्व करावं लागतं. अशाच पद्धतीने दादांनी हे आंदोलन छेडलेलं आहे. त्याला सर्व जनतेचा, सर्व पक्षाचा, सर्व माता भगिनींचा मनापासून पाठिंबा आहे. खऱ्या अर्थाने हे जे हल्ले होतात हे कायमस्वरूपी जर थांबवायचे असतील, याला कोणत्या पद्धतीने आपण सामोरं गेलं पाहिजे, यासाठी काही वन अधिकाऱ्यांबरोबर आम्ही चर्चा केली, काही पोलीस अधिकाऱ्यांबरोबर चर्चा केली, काही राजकीय व्यक्तींबरोबर चर्चा केली. हे होत असताना खऱ्या अर्थाने हा जो ही जी समस्या आहे ही खऱ्या अर्थाने राज्य शासन आणि केंद्र शासन यांच्या अखत्यारीत येणारा हा प्रामुख्याने प्रश्न आहे. वन अधिकाऱ्यांची चर्चा करीत असताना सर्वच वन अधिकारी वाईट नसतात, काही वन अधिकारी सुद्धा काही आपली शेतकऱ्याची मुलं आहेत, त्यांची चर्चा करीत असताना त्यांनी काही सांगितलं. हे जर कायमस्वरूपी आपल्याला थांबवायचं असेल तर आपण खऱ्या अर्थाने केंद्र शासन, राज्य शासन यांच्याकडे काही कायद्यामध्ये जो त्रुटी आहे त्या खऱ्या अर्थाने आपण बदल केला पाहिजे. आणि हे बदल करीत असताना हे कुणी केलं पाहिजे, हे आपल्या तुमच्या सर्व तालुक्यातील जी प्रमुख मंडळी आहेत, राजकीय मंडळी, त्यांचं वजन वापरून खऱ्या अर्थाने त्यांच्यावर राज्यावर केंद्रावर दबाव आणला पाहिजे आणि त्यातूनच याच्यातून मार्ग निघेल. उदाहरणार्थ आपण केरळ या राज्यामध्ये हत्तीचा ज्यावेळेस मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होत होता, त्याच पद्धतीने आज आपल्या तालुक्यात नव्हे तर दोन्ही तिन्ही तालुक्यामध्ये बिबट्यांचा प्रादुर्भाव सुरू झालेला आहे. तिथे आपत्ती म्हणून ते राज्य घोषित केलं, ते जर आपण आपला हे दोन्ही तिन्ही तालुके जर घोषित केले तर निश्चितच याच्यातून बरेचसे प्रमाणात याच्यातून मार्ग निघण्यास आपल्याला सर्वांना मदत होईल असं काही अधिकाऱ्यांचं म्हणणं आलं. आणि हे करीत असताना याच्यामध्ये प्रबळ इच्छाशक्ती पाहिजे. ही प्रबळ इच्छाशक्ती आता आपल्या तालुक्यात सर्व जनतेच्या मनामध्ये निश्चितच आहे आणि त्याला निश्चित काही प्रमाणात आपल्याला इथे आता दादांच्या नेतृत्वाखाली आपण सर्व सर्व पक्ष एकत्र आलो, तिथे आपण निवेदन देणारच आहोत. नंतर मला असं वाटतं का हे आंदोलन जर दादांनी आणि प्रमुख नेत्यांनी, तालुक्यातील प्रमुख नेते असतील, सर्वच मान्यवर असतील, याच्यामध्ये खासदार साहेब असतील, आमदार साहेब असतील, गटनेते असतील, सर्वच मान्यवर या ठिकाणी यांनी एकत्र येऊन खऱ्या अर्थाने राजकारण न करता सर्वांनी एकत्र येऊन मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, वनमंत्री असतील यांच्याबरोबर चर्चा करून हा प्रश्न सोडवण्यास भाग पडावा. आणि त्यांच्या जर यश आलं नाही तर आपण सर्वांनी दोन्ही तिन्ही तालुक्यातील सर्व जनतेने एकत्र येऊन मंत्रालयावरती आपण नियोजन भविष्यात करणार आहोत. आणि या आंदोलनाला खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम या निमित्ताने आपण करणार.